अवजड वाहतुकीस पंढरपूर शहरात प्रवेश बंदी असूनही अवजड वाहने नियमभंग करून शहरातून अवजड वाहने घेऊन वाहतूक करतात. त्यामुळे भूवैकुंठ पंढरीत वाहतूक कोंडीचा त्रास नित्याचाच होऊन बसलाय. आज रात्री 8 वाजण्याच्या सुमारास सुद्धा पंढरपूर शहरातील तालुका पोलीस ठाण्यानजीक असलेल्या रेल्वे ब्रिज खाली एक अवजड वाहन अडकल्याने मोठी वाहतूक कोंडी निर्माण झालेली आढळून आली. बघा या ठिकाणी दूरपर्यंत झालेली वाहतुकाची प्रचंड कोंडी व वाहनधारकांची तारेवरची कसरत.